दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
बांधकाम साईटवर काम करत असताना तिसऱ्या मजल्यावरून पडून एका कामगाराचा मृत्यू झाला. ही घटना शनिवारी अर्थातच बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी सोलापुरातील कल्याण नगर येथे घडली. दीपक रतन चव्हाण, वय त्रेचाळीस, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी असं मृत्यू झालेल्या कामगाराचं नाव आहे. कल्याण नगर येथील स्वर्ग हॉटेलच्या समोर नवीन अपार्टमेंट बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी अपार्टमेंटच्या तिसऱ्या मजल्यावर दीपक चव्हाण हे मिस्त्री म्हणून काम करत होते. बांधकामाच्या ठिकाणी मिस्त्री काम करणाऱ्या कामगारांना कोणतीही सुरक्षित साधनं ठेकेदारानं दिली नाही. दरम्यान काम करत असताना तिसऱ्या मजल्यावरून तोल गेल्यामुळं पडून दीपक याचा मृत्यू झालाय. दीपक चव्हाण यांना सुपरवायझर दाऊद पठाण यांनी बेशुद्ध अवस्थेमध्ये उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीमध्ये झाली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.